नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या दीडशे भागांच्या मालिकेतील आजचा आपला सातवा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत महसूल मराठी आडनावे, म्हणजे महसूल खात्याशी संबंधित जी मराठी आडनावं आहेत किंवा पूर्वीच्या काळी जे लोक महसूल खात्यामध्ये काम करत असत त्यांच्या पदावरून आणि कार्यावरून जी नावं पुढे जाऊन आडनावं म्हणून मराठी भाषेमध्ये रूढ झालेली आहेत त्या आडनावांचा आपण थोडक्यामध्ये अर्थ समजून घेणार आहोत आणि त्या खात्याशी संबंधित जी आडनावं उपलब्ध आहेत ती आडनावं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे आडनाव आहे ते आहे अर्थातच कुलकर्णी. गावाचा हिशोब ठेवणारा सरकारी अधिकारी म्हणजे कुलकर्णी. दुसरं आडनाव आहे खोत. गावाचा महसूल कर वसूल करणारा अधिकारी म्हणजे खोत. तिसरं आडनाव आहे Ghatpande. याचा अर्थ घाटाच्या सुरुवातीला जकात वसुली करणारा अधिकारी. पूर्वीच्या काळी देखील घाटातून वाहतूक चालत असे जनावरांच्या माध्यमातून, प्राण्यांच्या माध्यमातून, आणि घाटाच्या सुरुवातीला जकात नाके बसवले असत. दोन राज्यांच्या सीमांवर जकात नाके बसवलेले असत आणि हे जकात नाके शक्यतो घाटवळणावर असत, राज्यांच्या सीमेवर असताना पण तर सुरुवातीला जिथे ते वसूल केले जात असत त्यांना म्हणत असत घाटपांडे. पुढचं आडनाव आहे जकातदार. जकातदार म्हणजे जकात किंवा पथकर वसूल करणारा अधिकारी किंवा ज्याच्याकडे सरकारने दिलेला परवाना आहे जकात वसूल करण्याचा, अशा अधिकाऱ्याला जकातदार असं म्हणत असत. जकातदार या आडनावाचा अपभ्रंश होऊन निर्माण झालेला आडनाव म्हणजे जकाते. त्याचाही अर्थ होतो आयात निर्यात कर किंवा जकात कर वसूल करणारा अधिकारी, ज्याला सरकारने परवाना दिलेला आहे अशा प्रकारचा कर वसूल करण्याचा. सहावं आडनाव आहे जमीनदार. जमीनदार म्हणजे जो मोठ्या प्रमाणात जमिनीचा मालक असतो आणि त्या जमिनीमध्ये उत्पन्न घेऊन त्याचा ठरलेला कर सरकारमध्ये भरतो किंवा कुळांकडून जमीन कसून घेऊन जो काही महसूल असेल तो सरकारमध्ये भरतो, त्याला म्हणतात जमीनदार. सातवं आडनाव आहे देशपांडे. हे मूळ शब्द जो आहे तो मूळ शब्द देशपांडे असा आहे मराठी भाषेमध्ये, त्याच्यापासून हे देशपांडे आडनाव निर्माण झालं आहे. देशपांडे हा देशमुखाच्या अंतर्गत महसुलाच्या हिशोबाचं काम पाहणारा अधिकारी आहे. कुलकर्णी गाव पातळीवर आहे, देशमुख जो आहे तो परगण्याच्या पातळीवर आहे. एका परगण्यामध्ये अंदाजे चाळीस गावं येतात, म्हणजे एका देशपांडेकडे चाळीस गावांच्या महसुलाचा हिशोब तपासण्याचं काम होतं, म्हणजे महत्त्वाची जबाबदारी होती.
तर हे देशपांडे आडनाव आहे. कुलकर्णी आणि देशपांडे आडनावामध्ये हा फरक आहे. कुलकर्णीचा जो स्कोप आहे तो फक्त गावापुरता आहे, देशपांडेचं कार्य करणाऱ्या व्यक्तीचा जो स्कोप आहे तो परगण्यापुरता आहे. पुढचं आडनाव आहे नाकेदार. नाकेदार म्हणजे ठिकठिकाणी, म्हणजे जकात नाके असतच, घाटमाथ्यावर असत, सीमेवर असत, याच्या व्यतिरिक्त पण ठिकठिकाणी सैनिकी नाके बसवलेले असत, प्रशासकीय नाके बसवलेले असत, व्यापारी मार्ग असत, त्याच्या सुरक्षे सुरक्षिततेसाठी पण जिथे धर्मशाळा असत किंवा बाकीच्या गोष्टी असत तिथे सरकारकडून नाके बसवलेले असतात. असे वेगवेगळ्या नाक्यांवर पण कर वसूल केला जात असे. तो कर वसूल करणाऱ्या अधिकाऱ्याला म्हणत असत नाकेदार. पुढचं आडनाव आहे पट्टेकर. पट्टेकर म्हणजे गावाचा महसूल वसूल अधिकारी. सरकारकडून गावामध्ये जो महसूल वसूल अधिकारी येत असे, महसूल वसूल करण्यासाठी जो अधिकारी येत असे त्याला पट्टेकर म्हणत असत. किंवा गावचा पाटील पण गावातून महसूल गोळा करून सरकारला पोचता करत असे, त्यामुळे पाटीलला पण एक समांतर शब्द पट्टेकर आपल्याला आढळून येतो. पुढचं आडनाव आहे पागनीस. पागनीस म्हणजे आपण मागच्या भागामध्ये पण पाहिलं, फारसी शब्द आहे पागा. त्या पागाचा अर्थ होतो पगार. सॉरी, फारसी शब्द आहे पाग, पागा नाही, पागाचा अर्थ होतो घोडदळ. पाग हा जो फारसी शब्द आहे त्या पाग शब्दाचा अर्थ होतो पगार. पगार आणि त्या संबंधित कामासाठी जी व्यक्ती नियुक्त केलेली आहे त्या व्यक्तीला म्हणलं जातं पागनीस. पुढचं आडनाव आहे पेटीवाले. पेटीवाले म्हणजे दरबारातील रोख रक्कम सांभाळणारी व्यक्ती, ज्याला आपण आज पेटी कॅश म्हणतो. तर पेटी कॅश हा जो शब्द आहे तो पूर्वीच्या काळात ज्या एखादी आपण म्हणतो की दैनंदिन खर्चासाठी खजिन्यामधून रोख रक्कम काढून वेगळी ठेवली जात असे, ती रोख रक्कम सांभाळणारी जी व्यक्ती असे तिला म्हणत असत पेटीवाले. पुढचं आडनाव आहे पोतदार. पोतदार हे आडनाव खजिनदार किंवा कर गोळा करणारी व्यक्ती अशा अर्थाने येतं, कारण पूर्वीच्या काळी खजिन्याला पोते असा शब्द होता की पोत्यात पैसे दिले, पोत्यात कर भरला, पोत्यातून पैसे काढले, याचा अर्थ खजिन्यातून पैसे काढले. तर पोतदार म्हणजे खजिनदार किंवा खजिन्याची व्यवस्था पाहणारी व्यक्-, व्यक्ती, हिशोब पाहणारी व्यक्ती किंवा कर गोळा करणारी व्यक्ती अशा अर्थाने पण पोतदार हा शब्द वापरण्यात आ-, वापरण्यात येत असतो. पुढचं आडनाव आहे पोतनीस. पोतनीस हा शब्द खजिनदार किंवा कोषाध्यक्ष अशा अर्थाने वापरला जातो. पोतनीस हा फारसी शब्द आहे, कोषाध्यक्ष हा संस्कृत शब्द आहे, अ, कोषाध्यक्ष हा संस्कृत शब्द आहे, बरोबर. पोतनीस हा फारसी शब्द आहे. तर पोतनीस हे आडनाव आहे ते खजिनदार किंवा कोषाध्यक्ष याच्या समानार्थी अर्थ असणारं आडनाव आहे. पुढचं आडनाव आहे फडणीस. फडणीस हा मूळचा फारसी शब्द आहे, त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो लेखापाल किंवा हिशोबनीस. मुजुमदार. मुजुमदार हा पण फारसी शब्द आहे, त्याचा अर्थ होतो जमा खर्चाचा हिशोब ठेवणारी व्यक्ती.
मुनीम किंवा कारखानवीस हे पण फारसी शब्द आहेत. याचा अर्थ होतो हिशोब ठेवणारा कारकून, जो वेगवेगळ्या कारखान्यांचा हिशोब ठेवतो किंवा एखाद्या ठराविक गोष्ट ज्या त्याला सांगितलेली आहे त्या ठराविक गोष्टीचा हिशोब ठेवतो तो मुनीम आहे. आणि वेगवेगळे जे कारखाने शिवकालामध्ये असत, त्याचबरोबर किल्ल्यांची व्यवस्था राखायची असे वेगवेगळे, तिथे जे वेगवेगळे विभाग असत त्यांची व्यवस्था ठेवणारा जो व्यक्ती आहे त्याला कारखानवीस असं म्हणत असत. त्याच्यावरून कारखानीस हे आडनाव मराठीमध्ये आलं आहे. कारखानवीस असं नसतं शक्यतो, कारखानीस असं असतं. पुढचं आडनाव आहे ते म्हणजे मुलके. मुलके म्हणजे पूर्वीच्या काळी मुलकामधून जो व्यक्ती वसुली करत असे त्या वसुली करणाऱ्या व्यक्तीला मुलकी म्हणत असत. त्याच्यावरून पुढे जाऊन मुलके हे आडनाव पडलेलं आहे. पुढचं आडनाव आहे मोहरीर. मोहरीर म्हणजे देशपांडे याचा मुनीम. आपण बघितलं की देशपांडे जो आहे तो परगण्याचा हिशोबनीस आहे, म्हणजे त्याच्या अंतर्गत प चाळीस गावं येतात, चाळीस ते साठ गावं येतात. तर चाळीस ते साठ गावांचा हिशोब ठेवण्यासाठी देशपांडेला एक मदतनीस असणं गरजेचं आहे. तर देशपांडे याचा जो मदतनीस आहे, जो त्याला हिशोब ठेवण्यामध्ये मदत करतो किंवा सांगितलेला हिशोब करून देतो, त्याला म्हणतात मुनीम. तेव्हा देशपांडेचा जो मुनीम असतो त्याला फारसी भाषेमध्ये म्हणतात मोहरीर. त्याच्यावरून मराठीमध्ये आडनाव पडलेलं आहे मोहरे आणि मोहरीर, ही दोन्ही आडनावं याच्यावरून आलेली आहेत. एकोणीसावं आडनाव आहे ते म्हणजे सबनीस. सबनीस ही छत्रपती शिवाजी महाराजांकडून दिली गेलेली एक पदवी होती. सबनीसचा अर्थ होतो सर्व गोष्टींचा हिशोब ठेवणारी व्यक्ती. मग तो हिशोब एखाद्या किल्ल्याचा असेल, घोडदळाचा असेल, घोडदळामध्ये पगार वाटप करण्याचा असेल, सैन्यामधल्या एक वस्तूंचा हिशोब ठेवायचा असेल, कुठल्याही गोष्टीचा हिशोब ठेवण्यासाठी एखादी व्यक्ती सबनीस हे पद तिला देऊन त्या ठिकाणी पाठवली जात असेल. पुढचं आडनाव आहे सरपटवारी. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की पटवारी हे आडनाव जे आहे ते पाटील आडनावाला समांतर असतं. सर पाटील आपण जसं म्हणतो तसं सर पटवारी हे एक वेगळं आडनाव आहे. याचा अर्थ होतो पटवारींचा प्रमुख उच्चाधिकारी. सर पाटील म्हणजे त्याच्या अंतर्गत गावामध्ये जेवढे पाटील येतात त्यांचा प्रमुख. सर देशमुख म्हणजे त्याच्या जहागिरीमध्ये जेवढे देशमुख येतात त्यांचा प्रमुख. तसं सर पटवारी म्हणजे त्याच्या विभागामध्ये जेवढे पटवारी येतात त्यांचा प्रमुख. शेवटचं आडनाव आहे हसबनीस. हसबनीस म्हणजे हशमाकडील कारकून. म्हणजे आपल्याला ही गोष्ट माहीत नसते, हसबनीस आडनाव बऱ्याच लोकांना माहीत असतं, पण हसबनीस म्हणजे वेगवेगळे जे हशम असत, हशम म्हणजे सैनिक असत, अधिकारी असत मोठमोठे, ते अधिकारी किंवा सैनिक ते पण स्वतःच्या अंतर्गत व्यवस्था पाळण्यासाठी किंवा व्यवहार व्यवस्थित ठेवण्यासाठी, जमा खर्च ठेवण्यासाठी कारकून ठेवत असत. असा हशमाकडील जो कारकून असे त्याला असं म्हणलं जात असे हसबनीस. तर ही झाली जवळपास पंचवीस आडनावं आहेत, एकवीस ते पंचवीस आडनावं आहेत. बोलताना थोडीफार मागे पुढे होतात, एक दोन आडनावं वाढतात किंवा कमी होतात, त्यामुळे एकवीस ते पंचवीस आडनावं आहेत. ही जी आडनावं आहेत ही महसूल व्यवस्थेशी संबंधित आडनाव आहेत. म्हणजे पूर्वीच्या काळी महसूल व्यवस्था चालत असे, त्या महसूल व्यवस्थेत कुठे नाही कुठेतरी जोडले गेलेल्या लोकांची आडनावं आहेत. आज आपण इथेच थांबूयात. या लिस्टमध्ये एखादं आडनाव नसेल, आपल्याला माहीत असेल पण या लिस्टमध्ये आलेलं नाही ते, तर आपण आवर्जून प्रतिक्रियेमध्ये ते आप लिहून कळवा, जेणेकरून आपले जे मित्र हे व्हिडिओ पाहत असतात आणि प्रतिक्रिया वाचत असतात त्यांना पण ते आडनाव कळण्यासाठी मदत होईल. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर आवर्जून व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही माहिती भरपूर लोकांपर्यंत जाईल. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला लाईक करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या मालिकेतले अजून दीडशे व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण पाहता येतील. या अशा पद्धतीचे संशोधनपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे चॅनलला काही प्रायोजकत्व देता येत असेल तर अवश्य त्या पद्धतीने आपण मदत करू शकता, आपल्याला शक्य असेल त्या पद्धतीने. हे अशा प्रकारचे तर्कशुद्ध विवेचन, चिकित्सक विश्लेषण आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन असणारे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह यूट्यूब चॅनल. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.